स्वीकारल्यानंतर परीक्षितजी घराच्या बाहेर निघाले, शुकताल या ठिकाणी आलेत. आणि शुकताल या ठिकाणी आल्यानंतर जेव्हा बघितल्यानंतर शुकदेवजींचं आगमन झाल्याबरोबर शुकदेवजींना प्रश्न विचारला, महात्मन अथ पृच्छामि संसिद्धी योगिनाम परमं गुरु पुरुषस्य यत् कार्य म्रियमाणस्य सर्वतः. ज्याचा सातव्या दिवशी मृत्यू आहे अशा जीवाने एका साधूला विचारलेला हा प्रश्न आहे. माझा एक प्रश्न तुम्हा सर्वांना आहे. तुम्हाला कळालं समजा की 2-3 दिवसात तुमचा मृत्यू आहे, तुमचा मृत्यू आहे हे तुम्हाला 2-3 दिवसात जर आहे कळालं तर तुमच्या मनातल्या मनातच तुम्हाला स्वतःला उत्तर देऊन टाका की तुम्ही काय करणार. मनातच उत्तर द्या, मला नका देऊ. कोणी म्हणेल आम्ही पहिले सगळ्या पाहुण्यांना फोन करून घेऊ, सगळ्यांना बोलून घेऊ की आम्ही 2-3 दिवसात मरणार आहे, मला येऊन भेटून जा. काही म्हणतील चाळीसगावला जाऊन पहिले मनासारखे कपडे विकत घेऊन येईल, घालेल, पुरणपोळी खाईल, नाही मला जे जे आवडते ते सगळे पदार्थ खाऊन घेईल. असं कोणाच्या मनात आलं हो की एकही क्षण वाया न घालवता पांडुरंगाच्या मंदिरात त्याच्या समोर येऊन बसेल, अन्न पाण्याचा त्याग करून रात्रंदिवस भगवत चिंतन करेल, असं जर ज्याच्या मनात आलं असेल समजावं तो परीक्षित आहे. परीक्षित आहे. या जगतामध्ये प्रत्येक जीव मरणासन्न आहे. प्रत्येकाला 7 दिवसामध्ये जन्म आहे आणि 7च दिवसामध्ये मृत्यू आहे. 8वा दिवस कोणाहीसाठी उपलब्ध नाहीये. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या 7च दिवसामध्ये प्रत्येकाचा जन्म आहे आणि 7च दिवसामध्ये प्रत्येकाचा मृत्यू आहे. अटळ सत्य आहे. परीक्षिताला तरी कळालं की माझ्याजवळ 7 दिवस आहेत. आपल्याला कोणालाच माहिती नाही आपल्याकडे किती वेळ आहे. वेळ बोललो मी, वेळ किती सेकंद आहेत हेही आपल्याला माहिती नाही. आपणच म्हणत असतो ना, हो आता बोलत होता हो तो माझ्याशी, गेला इतक्यात. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा मायाशा, काही न चले मग गळा पडेल पासा, पुढे हुशार आहे होळ सागा.
म्हणून म्हटलेलं आहे राम राम स्मरा आधी. पण आपण असं केलेलं आहे, राम राम स्मरा कधी मधी, आला चेव तर केला देव. लाख काम सोडून माणसाने स्नान केलं पाहिजे, करोड काम सोडून माणसाने देवपूजा केली पाहिजे. आपलं तसं नाहीये. सकाळी उठलं की पहिले स्वयंपाक बनवणार, जेवण खावण करणार, धुणे भांडे सगळं आवरल्यावर 12 वाजेला आठवतं, माय देवपूजा तर राहिलीच. आणि मग ती देवपूजा कशी केल्या जाते? एकदाच सगळे देव उलटे केले जातात त्या गंगाळात. त्याच्यातही एवढी गडबड असते की जसे तांदूळ उपसावे तसे देव उपसले जातात. त्याच्यात एवढी धावपळ असते, एवढी गडबड असते की वास विचारूच नका. कृष्णाची राधा महादेवाजवळ, महादेवाची पार्वती कृष्णाजवळ. आणि एक बिचारा हा देव तो प्रत्येक घरात, प्रत्येक घरातल्या मंदिरात तो उलटाच पडलेला असतो तोंडावर. त्याला पहिलेच बसता येत नाही नीट, तो लंगडा, जो तोंडावरच पडलेला असतो. आणि एवढी धावपळ असते, कोणाच्या डोळ्यात गंध, कोणाच्या बेंबीला गंध, कोणाच्या ओटाला गंध, कोणाच्या पाठीला गंध, कोणाच्या मानेला गंध. कशाला करता असली पूजा? घरातल्या एका माणसाने निश्चित पूजा वाटून घेतली पाहिजे. जेवढा आपण आपल्या स्वतःला वेळ देतो ना शृंगार करताना, तयारी करताना, तितका वेळ कधी देवाला दिला का? कुठे बाहेर जायचं असेल तर आपण अर्धा अर्धा तास आरशाच्या समोरून हटत नाही. आणि देवपूजा म्हटली की काही काही लोकांना कंटाळा वाटतो. देवपूजेमध्ये कोणतीच वस्तू आपण आपल्या जवळची देवाला देत नाही, त्याचीच त्याला अर्पण करतो. जे पाणी अर्पण करतो ते सुद्धा निर्माण करणारा तोच आहे. जे पुष्प निर्माण आपण देवाला अर्पण करतो ते पुष्प सुद्धा त्यानेच निर्माण केलेलं आहे. आपण काय देतो त्याला? काहीच देत नाही. जे स्वतः निर्माण केलंय असं कोणतीच वस्तू आपण त्याला देत नाही. फक्त त्याच्या पाठीमागचा भाव तो भगवंत स्वीकारतो. मग तेवढा तर द्या, तितका तर द्या, त्याला काही लागत नाही हो दुसरं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काही न लगे भावची कारण तुका म्हणे आन विठोबाची हो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी माझ्या देवाची शपथ घेऊन सांगतो राजा, काही लागत नाही देवाला, फक्त भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे. आणि म्हणून मरणासन्न अवस्थेमध्ये सुद्धा ज्याला देव आठवतो, ही वृत्ती परीक्षिताची आहे. जेव्हा शुकदेवजी सारख्या महात्म्याने जगत कल्याणाचा प्रश्न ऐकला, जगत हिताचा प्रश्न ऐकला, तेव्हा शुकदेवजी महाराज म्हणतात, राजन वरियाने ते प्रश्न कृतम लोक हितम नृपाहा. नृप म्हणजे राजा. हे राजन, तुमचा प्रश्न जगत उद्धाराचा आहे. कपडे जरी राजाने, जरी कपडे राजाचे घातलेले आहेत, पण राजामधली साधू वृत्ती जागृत झाली म्हणून प्रश्न जगत उद्धाराचा विचारला. जेव्हा जगत उद्धाराचा प्रश्न विचारला तेव्हा शुकदेवजींसारखा महात्मा, जे महात्मे गोदोहन कालापेक्षा एक सेकंदही कुठे जास्त थांबत नाहीत, ते महात्मे 7 दिवस 7 रात्र कथा सांगतायत. का? कारण आहे ऐकणारा श्रोता त्या वृत्तीचा आहे. हे सर्वसामान्याला नाही मिळत हे रसायन. तेव्हा शुकदेवजी महाराजांसारख्याचं मौन, ज्यांनी जन्माला आल्यापासून कधी बोलले नाहीत, 16व्या वर्षी ते शुकदेवजी महाराज राजा परीक्षिताला ज्ञान सांगताना अनेक उदाहरणं आपल्या समोर देत आहेत, ज्याचा विचार आपण करतोय. तस्मात् भारत सर्वात्मा भगवान ईश्वरो हरी श्रोतव्य कीर्तितव्यस्य स्मर्तव्यक्तिश्चिताभयम. मरणासन्न व्यक्तीने काय केलं पाहिजे? भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. स्मरण, प्रत्येक जीवाने भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. का केलं पाहिजे स्मरण? झोपणं आपल्या हातात आहे, उठवणं त्याच्या हातात आहे ना. म्हणून रोज सकाळी त्या भगवंताला म्हटलं पाहिजे, देवा तुझ्या कृपेने उठलो बरं, संध्याकाळपर्यंत टिकू दे. पुन्हा संध्याकाळी म्हटलं पाहिजे, देवा झोपतो, सकाळी उठवा. दोन्ही वेळेला त्या भगवंताचं स्मरण करून जीवाने झोपलं पाहिजे.
काही काही झोपेतच निघून जातात. तसं आपल्यासोबत होऊ नये असं वाटत असेल तर त्या भगवंताचे उपकार रोज सकाळ संध्याकाळ मानले पाहिजे. जसं आपण जेवण नित्य नेमाने करतो सकाळ दुपार संध्याकाळ, तसं भगवंताचं स्मरणही नित्य नेमाने केलं पाहिजे. कारण मायबाप, शरीराला जगवण्यासाठी अन्नाची गरज आहे, पण या शरीराचं शाश्वत्व ज्या आत्म्यावर आहे तो आत्मा अनेक दिवसापासून काही जणांनी उपवाशी ठेवला आहे.